Vaitarna railway स्थानकात एका 7 वर्षाच्या मुलाच्या बॅगेमध्ये 6,48,640 रुपये सापडले. रात्री 7:45 नंतर वैतरणा रेल्वे स्थानकात सुनसान असते. 8:45 वाजता 7 वर्षाचा मुलगा पाठीवर बॅग अडकून वैतरणा रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर रेल्वेची वाट पाहत उभा होता. त्याचवेळी वैतरणा येथील तुषार पाटील हे विरारला रात्रपाळी नोकरीसाठी जात होते. त्यांनी या मुलाचा संशय आल्याने त्याला आपल्या जवळ घेऊन रेल्वेत सोबत घेतले. गोड बोलून त्याची बॅग तपासली असता त्या बॅगेमध्ये चक्क नोटांनी बंडल दिसले. त्यांनी त्याचे नाव विचारले असता नासिर रजाक खान असे आपले नाव सांगून तो नालासोपारा पूर्व अन्सारी नगर येथे राहण्याचा असल्याचे सांगितले. वैतरणाच्या तुषार या मुलांना तात्काळ याची माहिती पोलिसांना देऊन मुलाला बॅगसह वसई लोहमार्ग पोलीसच्या ताब्यात दिले आहे. पण हा मुलगा वैतरणा रेल्वे स्थानकात कसा आला, त्याच्याकडे एवढे पैसे कसे आले, हे पैसे कुणाचे होते, याचा तपास पोलीस करत आहेत.